नमस्ते, मी अश्विनी, साई सौम्या सिस्टर चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आलं की बघा कसं करताय. तर आजचा कलर आहे ग्रे, तर करडा. तर आईंची साडी घातलेली आहे बघा आणि मी पण निघाले आता सोलापूरला. तर कशासाठी चालले, काय चालले, तर तुम्हाला गाडीत सांगतेच. तर म्हटलं चला, सकाळ सकाळी सईपरीचा डबा वगैरे आवरले, देवाची पूजा वगैरे आवरले आणि खूपच म्हणजे 7 वाजलेत आणि आम्हाला लवकर निघायचं आहे. त्यामुळं ना आज तरवड्याचे फुलं मी येताना आणणार आहे. तोपर्यंत हे बघा, आई बोलल्या जास्वंदीचं हार करून मी देवाला घालते. तर दिवा बत्ती रांगोळी सगळं करून घेतलेले आहे मी आरती. तर हा लकी बघा, <laughs> साडी घातलं की शेपूट हलवत असतो. तर म्हटलं आता जाताना सोलापूरला सीताफळं घेऊन जावं. भरपूर असे सीताफळं पिकून पण फुटायला लागलेत आणि पक्षी तर फोडाय, पक्षी फोडू द्या, मी त्याचं काय म्हणणं नाही. म्हटलं चला आता आपण सहज चाललोय तर आपल्या बागेतले सीताफळं घेऊन जावं.
आणि हे
पिकतेच बघा आता उद्या. हे बघा किती मोठं सीताफळ झालंय.
गाडीत पण पिकू शकते.
आ?
गाडीत पण पिकू शकते हे.
आ, ते ह्याचा आवाज येतोय पत्र्याचा इथला.
हा. आता ही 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 ही
थांब, हे छोटंवाला नाही पिकत परत.
ते काय?
नको, हे पिकतंय. तर आता सीताफळाचं सीझन आहे. अरे बापरे, हे बघ किती मोठं आहे. हे पिकतेच बघ 2-3 दिवसात.
आणि ही गाडीत पण पिकू शकते.
थांब.
आधीच आई पिकलंय अर्ध.
तेच म्हणाले.
गाडीत पिकतंय.
पक्षी पण फोडते, खाणं पण होय नाही कामाच्या नादात, देवाच्या नादात फराळ सुद्धा घरात करायचं होय
हा, इथं कुठं?
हे बघा, एवढे सीताफळ भेटले, भरपूर असे सीताफळ आहेत. आणखीन त्या झाडाचे बघायचे आहेत. हा मात्र सीताफळ अगदी हातात आला अलगद, झाडावरच पिकून निघाला. म्हणजे हा सीताफळ साखरेहून गोड असणार आहे. तर चला तिकडचे सीताफळ बघू आणि आपलं पॅक करून घेऊया. फुलाचं कराल तो मी म्हणते कुठे गेला तुम्ही? बरं झालं मग, जास्वंदीची फुलं काढलेली होती मी हार करायला, तर आले तरवडाची फुलं आणि दिवाबत्ती केल्या. आपलं घट आता हळूहळू उगवायला लागले. आणि इकडं बा काल आणले होत्या मिरच्या. आई म्हटले आज मिरच्या लावते उन्हाला. सईपरीचे डबे भरलेत. सीताफळं घेतली भरपूर अशी घेतली सीताफळं. आणि इकडं हळद कुंकू माझं आईला नेणं चालू आहे. काय झालं वा? लाईट लावा वा. होय, राकाडे कलरच घाल म्हणून बसले त्या पोरी आईना घाला. शेवट झाली हार. तर हे सगळं फुलं. अलीकडे ना सईपरी बिलकुल मागं लागत नाहीत, कुठेही जा जा म्हणतात, काही नाही प्रॉब्लेम. तर पूर्वी ना कशी करायची परी, जा जा म्हणायची आणि जेव्हा आम्ही गाडीवर निघायचो, बसलं की लगेच रडायला चालू करायची. तर तिथूनच आम्हाला अर्धा तास व्हायचा. जसं की बघा परला तयार करा आणि निघा. तर आता तसं काही नाही, तर जा की बोलते. तिला म्हणले होते मी हाफ डे आहे शनिवारचं, जर येत असेल तर ये, कारण की एका वयाचे मुलं आहेत, स्वरा परत अक्षू श्रद्धू, तर त्यांना पण सुट्टी असते. तर नाही बोलली परी, ठीक आहे. काल पण तिची शाळा बुडाली होती आणि थोडंसं तिचं दुखणं पण सकाळी काय ती काय बोलली नाही. गोळीचा थोडा परिणाम झालेला आहे. त्या त्या डॉक्टरकडे गेले की थोडंसं फरक येतं. तर मुलांशिवाय थोडंसं सुन सुन वाटतंय रे. दसऱ्याचं फराळीचं द्यायला पण होतंय आणि असंही पण आपली गाडी आज सोलापूरला ना ह्याला जायची होती सर्व्हिसिंगला. ह्यांनी मला बोललेच नाहीत, तर संध्याकाळी मला बोलले सर्व्हिसिंगला जायचंय. आणि काल अचानक पण मी दोन्ही फराळीचं आणलं, जसं की बघा नंदबाला आणलं होतं आणि आईला सुद्धा मी आणलं होतं. तर आईला मी, आई उद्या येणार आहे हळदी कुंकू द्यायला मला, तर मी तिथंच द्यावं म्हटलेलं गावातच, आपल्या आले गावातच. चला म्हटलं अशी पण गाडी चालली आहे, तशी पण गाडी चालली आहे. तर बघा बरोबर एक तासात सोलापूरला आलो, इतक्या लवकर आलोय. तर 2-3 दिवस झाला अजिबात झोप होत नाही. रात्री एडिटिंगला वाजते 12 आणि सकाळ संध्याकाळी जावं लागतंय आरतीला. आणि दुसरी गोष्ट आपलं घटाची वगैरे पूजा, तिथून येऊन स्वयंपाक, खूप असं उशीर व्हायला लागलंय. मग त्यामुळे थोडंसं माझा डोळा लागला, बघू बघूच तर बघते, तर मी पोचले सुद्धा. पळाले पोरं, वाट बघत बसले. आत्या म्हणे एकदम आले का? तू पण आले, सर्व आले, आत्या आले.
चला.
चला, ती बारक्याला माहिती आहे का? बारक्याला आत्या यायच्या नाही आली. आई, रांगोळी कोणी काढली? छान रांगोळी किती छान काढले. चलो रे, येत नाही आता ते. ते बारक्याला दे चॉकलेट, बारक्याला. आणि इकडं. बाजू सकाळ चॉकलेट आणलं आत्यानं. तू पण गावावरून आले. थांब थांब. ए बा, खाऊ काक्षू. हा? काही संध्या लागत नाही, मागे जावं नाही तर बसा मध्ये. चल पिल्लू. पिल्लू चल.
आणायचं नाही लेकरांना.
हा? हो.
आम्ही पण सगळे घेऊन येतो.
Thank you. हा?
आम्ही सगळे घेऊन येतो का नाही?
आई, आम्हाला तिघं आई, आई, thank you. तू देत नाही आत्याला.
आम्हाला पण बघू वाटते सईला
ही लई येडा आहे, लई येडा आहे, लई येडा आहे.
मागे सारखं आल्या.
हा?
मला म्हणे, तू मला रागवते, मी आत्या आलेला तुझं नाव सांगते म्हणलं.
मम्मी रागवून तुला. तू आज येते माझ्या संग? आलेगावला येते? उद्या तुम्ही येता की? कोण कोण यायचंय आलेगावला? आलेगावला? हा, दोघं पण चला आता. हा.
तू पण येणार?
हा.
वहिनीची वाट बघत बसले.
तू नको बाबा, तू नको बाबा, तू लय आगावले बाबा, तू लय आगावले बाबा.
आणायचं का नाही?
पोरं. हा, ते की. अय, असू द्या हो वहिनी.
छान वाटते. नाही नाही, ह्यांनी दोघं आले म्हणून. पोरी पाहिजे सोबत.
जरा मोकळं मोकळं फिरू द्या किंवा वहिनी.
होय, किती फिरता मोकळं.
मोकळं मोकळं. अगे बारक्यानं आणून दिलं. किती छान आहे का माझं बाळ. हे बघा आमच्या भावाचे बच्चे म्हणजे मागं लागलेत. मी येणार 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 येणार. तू येतीस रे? तू येते तू? हा तू अरे गावला येते. मम्मा मम्मा रडते? नाही रडत ना? पप्पा पप्पा म्हणते? आई यांना आई यांना म्हणते? येते मग? मग कपडे बॅग भरते ताई येते म्हणते. नेऊ काय <laughs> तू या. हे बघ ही तर लय लाडाचं पिल्लू आहे, ही लाडाचं खेटून खेटून बसले. आणि बघा बारका सुद्धा वशीला लावायला लागलं. हे बारकं लय डेंजर आहे पण वशीला लावायला लागलंय. तर नाश्त्यापेक्षा मस्तपैकी भाजी चपातीच ह्यांना द्यायला लागलेत, कारण की गाडी सर्व्हिसिंगला गेली की खूप उशीर असं लागतंय. तसंच वहिनी तिकडे ठेवलंय चहा आणि इकडे चाललंय दोघींचं तिथं गरम गरम द्यायचं चाललंय. वरती वहिनी भाजी चहा आणि आई इकडे बनवते इमर्जन्सी चपात्या. त्यांना सुद्धा वाटलं नव्हतं आम्ही एवढं लवकर येऊ. वाटलं होतं वहिनी? नाही ना? मी सांगितलं ते 11 वाजूस तर, पण गाडीचं कसं नंबर असतात ना सर्व्हिसिंगचं. त्या पोरं बसले. थांब थांबा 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 सावकाश. हा, इथंच असंच द्या. मस्त मसाला भात्याचा वास आला. मला वास कशाचा आला नक्की?
नाही, ते तांदूळ चांगला इंद्रायणी तांदूळ आणला खायला.
असं आहे का? मस्त. तू पण जेवते स्वरा? नको असं म्हणते ते. ही सगळी जत्रा आत्याच्याच माग आहे. आणि लढ गेले. आणि आपलं इथं शेंगदाण्याच्या लाडूची तयारी थोडंफार झालंय. तुला कोणाकोणा शेंगदाण्याचे लाडू आवडते? आवडते ना? इथं वहिनी बारीक करत होत्या, आई असं मिक्स करून देते, पण लाईटच नाही. तुमचं इन्व्हर्टर. हे बघा आमचं लाडू करणं चालू आहे आणि या अक्षी बघा किती लाडाला आले. तर आत्या जाते जाते म्हणून वरती जाऊन बसले आणि अक्षूचा इसळ करते श्रद्धू. म्हणजे ए अक्षू तू उठ का श्रद्धू, काय करते बाबा? थोडं उठ रे, थोडं उठ. पोरी कसं. तर मी येऊन 2 तास झालं आल्यापासून बघा हातपाय तोंड धुवायचं म्हणते. हातपाय तोंड धुवायचं का अजिबात झालेलं नाही. असं चालू आहे आमच्या घरात सकाळपासून. गुलाब संघ, आत्या बी संघ, लाडू बी संघ, बारकं ऐसा करतोय. तू डोक्यावर बस माझ्या, डोक्यावर बस, डोक्यावर बस. हा बस बस डोक्यावर. अक्षय जरा श्रद्धूर बसू दे का जरा जरा जरा. आपलं बाळ आहे का नाही श्रद्धू? आपलं बाळ आहे का नाही ते?
हे बघा, इतके लाडू झाले. तर 100च्या वरती असे लाडू बनवले तिघी बहिणींना, प्लस अक्काच्या पण जावईला वाढून देणार आहे असं. तर चौघांना म्हटलं तर चालेल. माझं मी आराम. तर दररोज कुठं आपण बोलतोय व, असू दे. तर वैनाबाईचं आमचं चालेल, कपडे धुवायचं काम चालू आहे आणि बच्चे आमच्या मागं मागं आहे तिथे. भांडी बाकी ती वहिनीने घासून टाकले आणि घसरा मारला पण छान दगड आहे. चाललंय धुवायचे कपडे. झोपले मी तर पोटावर बसून घोडा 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 चाललंय. कसं चाललंय? घोडा घोडा घोडा. हे सगळ्या चिल्लर कंपनी माझ्याजवळ झोपले. हे बघा, तर इथे बघा फराळीची तयारी चालू आहे. सगळे बच्चे कंपनी खायला बसलेत. उपवास आहे श्रद्धूचा. काय श्रद्धू, तुझा उपवास आहे? आई ताई घे. तर वहिनी, वहिनी तुम्हाला पण घ्या की जेवायला, देवाला देवाला घटाला. तर सगळेच मिळून जेवणार आहे आम्ही. तर वहिनी नाही बसते इथं. अयो पाटावर तर पाटावर. तर वहिनीने बघा छान असे सगळं तिखट गोड बटाट्याचे किस, केळीचं वेफर, शेंगदाण्याचे लाडू, परत आपलं दही आणि माय फेवरेट मिरचू आणि भेंडी आणि वरीची भाकरी. असं आजचा फराळीचा बेत आहे बघा. ए काय झालं श्रद्धू? श्रद्धू माझ्या ते खायला तू. श्रद्धू ये माझ्यात खायला, ये. ये आत्याकडं या. आत्या संपत नाही या. सगळं खायचं हा? बसा. मिरची खाशील ना तर ही पाहिजे, केल्याचं वेपर्स पाहिजे हो, खावा. तर वहिनीनं छान उपवासाचं लोणचं बनवलंय मस्त. मग हे बास म्हणायला लागलंय. कुठलं खातंय नुसतं ही खायला लागलंय, वेपर्स खातंय.
जेवायला आलं ना, जेवायला आलं की मला
हा. हिरवय. तू अण्णाचा मोबाईल घेतले ना, अण्णाचा मोबाईल. अण्णा माझ्या आहे ती मोबाईल मी माझा अण्णा काय
दुकानामध्ये ठेवलाय मोबाईल, दुकानामध्ये ठेवलाय.
आईला बघायला.
हा, आईला.
आता आई गेली घरी, तिकडं दुकानाकडे बघा फराळ करून.
करायचा.
अण्णा आले जेवायला. दुकानला कोण गेलं सांग श्रद्धू दुकानला?
दुकानाला कोण गेलंय? आई.
आई गेले वय. अण्णा आले घरी जेवायला.
मी आलो जेवायला. Okay okay okay.
तर हे आहे बघा माझ्या माहेरचं देवारा. तर मी जे मंडपी म्हणले होते की नाही काल घटस्थापनेच्या वेळेस, तर अशी मंडपी असते. तर ह्याला पेरू आणि लिंबू नाही मिळाला म्हणले आई. तेव्हा जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आम्ही सगळं आणायचं इकडं तिकडचं. तर असं सीताफळं, आंब्याचं पाने वगैरे असे मंडपीला बांधतात. आणि इकडे सुद्धा ना पिवळ्या फुलाचाच हार असतो.
आणि तुम्हाला मी म्हणल्याप्रमाणे आई यल्लमाईचं एक आहे घट आणि दुसरं अंबाबाईचं, असे दोन घट असतात. आणि आईचे पण बघा घट छान असं हळूहळू उगवायला लागलेले आहे. तर दोन घट आहेत ना, तर दोन दिवे अखंड चालू असतात. तर तेल संपत आले, मी बहिणीनं सांगेल तेल घालायला. तर अखंड दिवे आणि पान सुपारीचा विडा. तर प्रत्येक गावचा वेगळी पद्धत तुम्हाला बोलल्यासारखी. आणि इथं पण आई पाण्यावरतीच पूजा केली आहे. जी शिळी फुलं असतात ती बाजूला ठेवायचं, परत दररोजची ताजी अशी फुलं ठेवते. आणि <laughs> आई बघा ठेवले आपलं उतरंडी. तर दररोज आई उतरंडी वापरते देवाऱ्यावर. अशा पद्धतीचं बरं का आहे माझ्या माहेरातलं घट आईनं बसवलेलं. तर कसं वाटलं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मध्ये तुम्हाला म्हटले ना घराचं काम चालू आहे, तर तेव्हा दुकानचं सेटर होतं, सेटर काढून असे दरवाजे बसवून घेतलेलं आहे बघा. आता छान वाटतं एकदम दरवाजे वगैरे बसवून घेतलेले. आणि छान काय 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 त्यांनी केले प्रगती. तर देवारावर आपलं असं दिसते. तर हा आहे विराज, आपल्याच गावचा आहे, माझ्या दिराचाच मुलगा आहे आणि आपल्या इथंच आहे शिकायला. त्याला म्हणलं ये भेटायला. अक्षू बघा लगेच किती क्लोज झाला. विराज तुझा महिना झाला का रे?
हो झाले.
एक महिना झाला ना? तर हे बघा एक महिना. तुला असं वाटतंय का दादा इथंच होता पहिल्यापासून? मग मग एवढा का दादा लग लाडा लाडाने? हा <laughs> दुपारचे वाजले 4. बायका यायच्या अगोदर वहिनींचं इथं चहा ठेवायचं चालू आहे. श्रद्धू झोपून उठली. तुम्ही म्हणता आता एवढ्या काळ्या पिशवीत काय आहे? तर <laughs> माझ्याकडे ॲपलची एक पिशवी, अक्काकडे एक ॲपलची पिशवी, बहातीच्या दिदीकडे ॲपलची पिशवी, एक त्यांना घरात, एक अक्काच्या जावेसाठी. तर सगळ्यांसाठी असे ॲपलच ॲपल आणलेले आहे घरी तुझ्या पप्पाने.
अक्षू म्हणाले ना, आता तर तीनच आहेत, पाच का आणलेत असत्यान म्हणून.
<laughs> मग सगळ्या आता आत्याच घेऊन जाते आता अक्षू. एक तर सकाळ सकाळी आमच्या इथल्या बायकांना बरेच असं कामाला वगैरे जातात आणि एकदम दुपारचं म्हटलं तरी पण हळदी कुंकवाचं घेता येत नाही. तर 4च्या पुढंच हळदी कुंकवाचं घेतलं होतं, तेवढंच एक 5-6 बायका आम्ही बोलवलं होतं. तर इथे वहिनीचं हळदी कुंकू वगैरे लावणं चालू आहे. बरेच अशा शॉर्टला कमेंट होते की अशी कशी काय काय पद्धत नेमकी काय. तर आमच्या इकडे बघा जे उपवास करतात ना, एकामेकाला साटं लोटं म्हणलं तर चालेल, तू मला मी तुला म्हटल्यासारखं, त्यातच एक आनंद आहे. जे काय आपलं फराळाचं आहे, शाबू, वरई, शेंगा, चहापत्तीचे एक पुडा, साखर, परत आपलं खजुराचं पाकिट, राजगिरीचं पाकिट, पान सुपारी आणि आपापल्या ऐपतचं कपडे लत्ता वगैरे असं घ्यायचं असतं. तर दरवर्षी आई मला देते, मला जाणं होत नाही. तर म्हटलं चला आपली गाडी चालली तर आईला पण देऊन येऊया हळदी कुंकवाचं. तर आमच्याकडे तर वाढणं असं म्हणतात बरं का, ह्या गोष्टीला वाढणं, वाढणं घेऊन चालले असं. आणि आमच्याकडे अशी पद्धत आहे, आता जी काय नवीन नवरी असते ना, लग्न करून आली असते तर कंपल्सरी पहिल्या वर्षी ना वाढणं घेऊन यावंच लागतं. आणि आपण पण देतो, सासरचे लोक पण माहेर त्या म्हणजे त्या मुलीच्या माहेरी पण देऊन येतात आणि माहेरचे इकडं. आणि खरं सांगू का, त्यातच एक आनंद आहे बघा, तू मला मी तुला अशा गोष्टीमध्ये हळदी कुंकवामध्ये कधी उपवास संपतो, 9 दिवस कधी संपतात, त्या पोटाकडे लक्ष सुद्धा जात नाही की आपल्याला भूक लागते. आणि तुम्हाला तर माहितीच आहे आमच्याकडे सकाळ संध्याकाळी आरती असते, परत प्रत्येक कार्यक्रम आम्ही असा साजरा करतो, एकत्र फराळ करतो, त्यामुळे इतकं काही उपवास अजिबात जाणवत नाही. तुम्हाला सांगते, आज मी जेव्हा माहेरी गेले तर आमच्या भावकीत 2-3 हळदी कुंकवाचे कार्यक्रम होते, फोनवर फोन येऊ लागलेले होते. पण माझं पण अचानक असं ठरलेलं होतं ना, त्यामुळे मी थोडंसं ते मिसच केले, नाही तर तुमच्याशी मी 100% शेअर केलं असते. पण माहेरी आल्यानंतर आनंद गगनात कोणत्या स्त्रीला असं मावत नाही ना, तसं मला सुद्धा आज झालेलं होतं. आणि दिवसभर स्वरा, अक्षू, श्रद्धा नुसते मागे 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 होते. तर त्यांना असं वाटत होतं की आत्या राहावं, तर आत्या जाऊ नये असं त्यांचं चाललेलं होतं. त्यांची समजूत काढले, उद्या ते येणारच आहेत ना, अक्काकडे जाणार आहेत, परत तिच्या दीदीकड, परत माझ्याकड, तर तिन्ही बहिणीकडे आई जाणार आहे. त्यामुळं आम्ही सगळे एकत्र मिळून लाडू वगैरे असे केले. बरंच आईने पण तयारी केली, भावानं ना सगळ्यांना एकदमच सफरचंद, केळी, जे काय आईचं वाढण्याचं जे सामान आहे ते सगळं असं पिशव्या पिशव्या भरून ठेवलेली होती. तर ताई अण्णांना जोडीनं बसवलं होतं. तर आमच्या इथे चेष्टा मस्करी चालली होती. <laughs> जसं की बघा, अण्णा नको नको म्हणत होते बसायला. तर म्हटलं चला पूर्वीचे दिवस आठवा म्हणलं. पूर्वी आता आता आपण जोडी जोडून बसतोच की नवीन नवरा नवरी, तर ते एक आनंद वेगळाच असतो आता. तर छान वाटत होतं आणि उकाण्याचा कार्यक्रम पण खूप छान झाला. आणि तुमच्या माहितीसाठी सांगते, आमच्या शेजारचे ना थोडेफार कन्नडचे भरपूर आहेत, कारण की बघा आम्ही विजापूरच्या हायवेला राहतो ना सोलापूरमध्ये, त्यामुळे बरेच असे कन्नडचे लोक आहेत. काही हरकत नाही बघा, कुठले जरी भाषिक जरी असलेत, संबंध छान असले की काही असं नसतं. कन्नडमध्ये तर कन्नडमध्ये घ्या उकाणे म्हटलं तर आपण तर कधी ऐकायचं, कळलं तर ठीक, नाही कळलं तर नुसतं असं आनंद घ्यायचा. तर <clears throat> ह्यांचं झालं, अण्णांच्या हातात टॉवेल, टोपी, साडी सगळं देऊन झालं. जी साडी टॉवेल, जी साडी वगैरे असते परत ते आईची ओटी घालायचं. आणि मी तुमच्याशी शेअर करणार होते साडी जी मी जी आणलेली आहे, पण ती शेअर करायची झालीच नाही, कारण की अचानकच बघा मी शनिवारी आणली ग्रोसरी, परत साड्या यायला 7-8 वाजले, तिथून घरी पाहुणे आले, त्याच्यानंतर मंदिरात गेले, त्याच्यानंतर घरी स्वयंपाक पाणी, असं खूप असं गडबडीचा दिवस गेला. आणि दुसऱ्या दिवशी तर सकाळ सकाळ मी सोलापूरला आले. पण माझ्या नणंदबाईला, वहिनी, आईला तिघींना मी सेम टू सेम साडी घेतलेले. किमान ताईंच्या घरी वाढणं घेऊन जायच्या अगोदर तुमच्याशी साडी शेअर करण्याचा मी 100% प्रयत्न करणारच आहे, तुम्हाला दाखवणारच आहे.
अशी पण कमेंट आली होती शॉर्टला की तुमच्याकडे बरंच काय काय खातात, तर प्रत्येक गावची वेगवेगळी पद्धत असते.
फक्त तिघींचे कलर वेगवेगळे आहेत आणि मला तर खूप आवडली साडी. पण तुम्ही सांगा साडी छान आहे का, जेव्हा मी तुमच्याशी शेअर करेन तेव्हा.
आमच्यात तर वरईची भाकरी, भेंडी भेंडी चालते बरं का उपवासाला, आणि उपवासाचं लोणचं हे सगळं प्रकार थोडेफार चालतात आणि आम्ही ते खातो. बऱ्याच ठिकाणी आहे बरं का. तर तुम्हाला सांगते, अंबाबाईच्या नगरात म्हणजे तुळजापुरात ह्या गोष्टी सगळ्या चालतात. आम्हीच आमच्या आत्याचं बघून चालू केलं होतं, परत तर सगळीकडे चालूच आहे, सगळीकडे कॉमनच आहे. जे जग खातं तेच खातो. काही ठिकाणी फळं दूध खातात, ते पण खूप चांगली गोष्ट आहे. मनात जर श्रद्धा असेल काही हरकत नाही. माझी आई पूर्वी फळांवरच उपवास करायची, पण आता तिला होत नाही ना, त्यामुळे ते आता फळांवर करत नाही. तर वरईची भाकरी, भेंडीची भाजी, खोबऱ्याची आमटी असं चालतं आमच्यामध्ये. राजगिरीचा लाडू, परत जे काय आपले छोटे मोठे फरसाणं आहेत, बटाट्याचे किस वगैरे, ते सुद्धा टाइमपासला चालतं. आता कसं प्रत्येक बायकांना गोळ्या वगैरे चालू असतात, त्यांच्या आहाराबरोबर गोळ्याही घेणं गरजेचं आहे.
रामाने आणले रामफळ, सीतेने आणले सीताफळ, लक्ष्मणाने आणले चुडे, संदीपरावांचं नाव घेते सगळ्या सुवासिनींच्या पुढे.
दीदी आत्याला लाडू दे.
वहिनी आत्या घ्या हो तुम्ही, मोठे तुम्ही आहे.
नाव घ्या.
मला कन्नड येतं बघ, मराठी.
कन्नड तर कन्नड घ्या, काही प्रॉब्लेम नाही.
ಮರಾಠಿದಾಗ ಆಡ್ಕೊಳಿದ್ರೆ ನಂಗೆ ಭಾಳ.
घ्या घ्या, कन्नड घ्या, चालतंय आम्हाला.
ಶಿವ ಶಿವ ನಮ್ಮ ಅತ್ತಿ, ಶಿವರಾಯ ನಮ್ಮ ಮಾವ, ಅಜ್ಕೂರ್ ನಾದ್ರಿ, ಮಜ್ಕೂರ್ ಮೈದ್ರ, ಸತ್ಯಬೈ ಸೌತಿ, ರುಕ್ಮಿಣಿ ಗೆಳತಿ, ಪಾರ್ವತಿ ಕೂಡ ಕೂತು ಪಗಡೆ ಆಡ್ತಾರ ಮಾದೇವ.
हा.
समुंदरच्या पलीकडे कृष्ण वाजवतो बासुरी, सात समुंदरच्या पलीकडे कृष्ण वाजवतो बासुरी, ऋतुराज रावांचं नाव घेते.
सुखी आहे सासरे.
सुखी आहे.
सासरे. आत्या, कन्नड तर कन्नड, मराठी तर मराठी.
ಕನ್ನಡ ಮರಾಠಿ ಬರಲ್ಲ.
ನಿಮ್ಗೆ ಎದು ಬರ್ತದ ಅದು ನೀವು ಮಾಡ್ರಿ, ಕನ್ನಡ ಹಚ್ರಿ ಸರ್ ಮಾಡ್ರಿ.
ನಿನ್ಗೆ ಯಾವಾಗ ಬರ್ತದ ಅದು ಮಾಡು.
ಕನ್ನಡ ಮಾತಾಡ್ರಿ.
ಯಾವಾಗ ಬರ್ತಾ ಅದು ಮಾಡೋದು.
ಅದು ಮಾಡು.
ಹಾ.
ಮಾಡೋದೇ.
ಮಾಡೋದು ಎದಕ್ಕ?
ನಮ್ಗೆ ನಡ್ತದ ಕನ್ನಡ ಮರಾಠಿ ಎಲ್ಲ.
ಬೇಕು ಬೇಗನ ಬಂದಿ, त्यात निघाल महात्मा गांधी, महात्मा गांधीने खाल्ला पेढा, त्यात निघाल सरकार येडा, सरकारने हातात बाटली, त्यात निघाल ताटली, ताटली लावते गंध, मलकासिद्धाचे नाव सांगते, दंगल करा बंद.
मी कन्नड म्हणूस तर आत्या दंगलच बंद केली. आत्या घ्या.
पंचपात्री सोलापूर जात्रे सुभाने चक्रे अंतर
कन्नड मम्मी घ्या तुम्ही. मम्मी पप्पांना नाव सांगितलं. हा आजार येते म्हणून मी आता ह्यांना घ्यायला लावत नाही. ताई तू घे, तू घे की पहिले.
मी वाच पहिले.
रामाने राज केले, भरताने स्वीकारले, सचिन पाटलाच्या सौभाग्य स्वीकारले.
हा छान. वहिनी.
कपाळी लावते टिकली चंद्रकोर, सचिन पाटलांसारखे पती मिळाले, नशीब माझे थोर.
हा, मस्त घेतलाय पाठ. ए नाही बाई, साडी आता उद्या असते की. तर आई ना ओटी भरली पिसानं, तिला म्हणलं आता उद्या मला साडी आणणार आहे तर कशाला म्हणजे साडीची गरज आहे. पीस आपलं नारळ, ओटी नारळाची ओटी भरली. तर चला मी पण आता चहा घेते, तर आपण पण निघायचं आहे. बरोबर 5 वाजलेले आहेत घड्याळामध्ये. तर 7 साडेसातला आपली आलेगावातली आरती असते. आपण आतले काढले का? आणि इथं आमची चालले निघण्याची तयारी. तर हे बघा काय काय आईनं भरलंय. श्रद्धूबाई आमची टोपी घातल्या मामाची, केळी खाते आणि यांना नॉर्मल थोडंसं ते लाड ग बाई. हा तिन्हीच्या तिन्ही चिटकते ते ग ताई.
कोण कोण येणार? कोण येणार?
कोण येणार आहे?
उद्या येईल, उद्या.
अहो बारकं बघायला मोठ्याला उचलताय बाई.
बारक्याला उचलायचं, बारक्याला उचलायचं.
बारक्याला उचलायचं, बारक्याला. अण्णा पण आले आणि आपल्या दुकानच्या समोर असं फरशीचं काम नव्हतं तर हे पण करून घेतले. आता दिवाळीच्या वेळेस ना दुकानाचं आणि घराचं मी 100% होम टूर करणार आहे. एकदम छान असं केलंय अण्णाने. हे बघा अण्णा साखर देत आहेत आणि सगळे चालत घालवायला.
चला येऊ दे का पाया पड. बाय श्रातू, बाय. उद्या या, येऊ द्या. बाळ माझं बारीक केलंय तोंड. Bye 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 bye. तर निघायला बघा बरोबर 5:30 वाजले आणि माझ्या दिराच्या मुलाला पण घेतलं. तर अगदी घराच्या जवळच कॉलेज आहे आणि कॉलेजमध्ये सबस्क्रायबर मुली भेटल्या, त्यामुळे थोडासा वेळ गेला. त्यांना काढायचा होता फोटो, सईपरला विचारत होते पण सईपरिका नाहीत. खुश झाले बघून, म्हणजे दररोज शॉर्ट बघतात आणि त्यांना दुसरा आनंद काय झाला, कॉलेजच्या जवळच माझं माहेर आहे हेच त्यांना मोठा म्हणजे आनंद झाला. कारण की आपलं दुकान पण आहे ना, मग मुलांना काय काय साहित्य लागत असतं ते जात असतं दुकानात, तर चांगलीच गोष्ट आहे. चला निघतो आणि डायरेक्ट आता घरी गेल्यानंतरच बोलते. घरातून निघताना मस्त लवकर निघालेलो होतो, 4:30-5 वाजलेले होते, पण सबस्क्रायबर भेटलेले त्यांना पण मी वेळ दिला, त्यामुळे आम्हाला पोचायला थोडं उशीरच झालं अलेगावला. तरीही 6:45 7 वाजले होते. घरी आले, फ्रेश झाले, चहा पाणी घेतलं आणि लगेच आम्ही मंदिरात आलो. आणि फराळाचं जर बोलला तर वहिनीने मला करून दिलेलं होतं आणि आईंसाठी भाजी वगैरे दिलेली होती आणि आईनं 2 भाकरी टाकलेल्या ह्यांना आणि आईंना, आणि चपात्या वगैरे तर मी आणलेलं होतं. तर त्यामुळे स्वयंपाकाचं काय टेन्शन नव्हतं. दिवाबत्ती घरातलं करून मंदिरात आलो आणि आज जे जे काय कुमारिका मुली होत्या ना, तर त्यांचं कन्यापूजन केलं. थोडक्यात होळीन आपलं हळदी कुंकू लावून त्यांचं औक्षण करून घेतलं, जेणेकरून बघा आपल्याही मनाला शांती आणि प्रत्येक मुलगी ही आई अंबाबाईचं प्रत्येक रूपातली आईचं असते आपली, आणि मुलांनाही खूप उत्साह येतो. हे बघा छोट्यातले छोटे सुद्धा पोरं सगळेजण बसलेले आहेत आणि छान वाटत होतं चेष्टा मस्करी.
मध्ये श्रेष्ठ परशुरामाची जय हो, कस्तुरी मळवट बांधी शेंदूर भरणी हो.
तसंच ना बायका लेझिम फुगड्या ज्यांना जे काही खेळायचं होतं सगळे खेळ खेळले. मी पण आज काय लेझिम किंवा फुगडी असं काही खेळलंच नाही, कारण की बघा एकतर माझ्या दिवसाची सुरुवात सकाळी पहाटे 4:30 पासून जी झालेली आणि दगदग दगदग प्रवास, आणि सोलापूरला गेल्यावर सुद्धा मी काय असं जास्ती आराम केले नाही, कारण की तिन्ही जे माझ्या भाच्या होत्या मागं पुढं मागं पुढं त्यांच्याशी खेळणं दंगा हेच माझं सगळं चाललेलं होतं. म्हटलं आता देवीच्या आरतीला कंटाळा न करता यावंच, त्यासाठी मी आली. छान वाटलं इथं आल्यानंतर, फ्रेश वाटलं. संगीत खुर्चीच्या स्पर्धा घेतलेल्या गेलेल्या होत्या, तर मला वाटलं सुद्धा नव्हतं की मी छान अशी संगीत खुर्ची खेळेल आणि जिंकेन सुद्धा. <laughs> तर माझा नंबर आलेला आहे संगीत खुर्चीमध्ये. खूप छान आनंद म्हणजे होतो.
बघा, रोजच्या कामात बाई इतकी गुंतलेली असते, इतकी गुंतलेली असते, हे खेळ प्रकार तर सगळं विसरूनच गेलेले असते. आपलं मुळा बाळांचं डबे करा, त्यांचं सगळं करा, परत त्यांचं आवरणं, आपलं घरातली कामं, ते सगळं विसरून ना मला आता तुम्हीच विचार करा, दिवसभर मी इतकी थकलेली होती, इतकी थकलेली होती. पण जेव्हा मी खेळत होते ना आणि जे गाणे लागलेले होते त्या गाण्याच्या तालावरती खूप छान वाटत होतं. तर तुमच्याशी मी शेअर करते, जे आता बिग बॉसमध्ये सूरज आणि निखिलचा आवाज असलेला बाई, तर हे गाणं त्यावेळेस लागलेलं होतं, छान वाटत होतं. आणि नंबर पण आला, सईपरी खुश, कारण की सईपरी जेव्हा गणपतीच्या वेळेस खेळतात तेव्हा मी विचारते ना, तर कोणाचा नंबर आला, कसं खेळता गं, काय खेळता गं. जेव्हा मी एक संगीत खुर्ची खेळत होते त्यावेळेस मला तरी हेच आठवत होतं की माझ्या मुलीसुद्धा असंच खेळत असतील आणि आपण पण ह्या गोष्टी एन्जॉय करू शकतो. अंबाबाईच्या देवळामध्ये अंबाबाईच्या कृपेने म्हटलं तर चालेल, कोण इतक्या बाया कामधंदा सोडून येणार आहे. त्या निमित्ताने आम्ही 7-8 दिवस असंच रोजच्या रोज धमाल करणार आहोत. आणि खरंच खूप छान आजचा दिवस गेला. माहेरी जाऊन आली, परत संध्याकाळी संगीत खुर्ची झाली आणि गाण्यावरती बरेच बायका थिरकल्या. परत नंतर बघ्याची भूमिका घेतली मी, फक्त खेळ तेवढा खेळला, बाकीचं असं काही केलं नाही. प्रसाद वगैरे असतो तिथे गेल्यानंतर, ज्यांना कोणाला वाटायचं असते ते बायका सगळ्या प्रसाद घेऊन येतात संध्याकाळचा, आणि सगळ्यांचा प्रसाद आम्ही मिक्स करतो आणि सगळ्यांना वाटून घेतो. तर हे बघा, नंबर आलेला आहे, ह्या दीदीला मी हरवलेला आहे. तर आमचं चाललं इथं. आणि तसंच बघा शेवटचा लेझिमचा खेळ चालू आहे. तर सईपरी म्हणाली की आई आणखीन एक राऊंड होते, मग आपण घरी जाऊ, कारण की ऑलरेडी संध्याकाळचे 9 वाजलेले होते. आम्ही 7ला जातो, 7 ते 8:30पर्यंत खूप झालं, पण आज 9 वाजले होते. तर सईपरीची इच्छा होती की शेवटचा टर्न आपण खेळूनच जाऊया. तर छानपैकी असं गाणं लागलेलं आहे लेझिमचं, त्याच्यावरती मुली बघा किती ट्रेंड झाले, चांगले थिरकाले, सगळेच खूप छान खेळतात आणि महिलांचा पण सहभाग वाढतो, ही पण खूप चांगली अशी गोष्ट आहे. तर असा दिवसभराचा आजचा माझा ना रुटीन होता. कसं वाटलं हे मात्र कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.